तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
आज शासकीय विश्रामगृह रेस्ट हाऊस येथे Republican Party of India Athawale गटामध्ये अवघ्या महाराष्ट्राचे लाडके नेते प्रकाशजी लोंढे साहेब बॉस यांच्या आदेशाने तसेच उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष भारत म्हजदे यांच्या नेतृत्वात विविध पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ व अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश संपन्न झाला. याप्रसंगी जे पॅन्थर काळातील कार्यकर्ते जे रिपब्लिकन पक्षाचा स्थानिक स्तरावरील वादविवादमुळे जे रिपब्लिकन पक्षापासून दुरावले गेले होते ते आज परत तर महाराष्ट्र उपाध्यक्ष भारत म्हजदे यांच्या नेतृत्वात त्यांची घर वापसी झाली आणि भारत म्हजदे यांनी त्यांची कामगिरी दाखवून दिली असेच म्हणावे लागेल, कारण म्हजदे यांनी उत्तर महाराष्ट्राचा पदभार स्वीकारल्यापासून आरपीआय आठवले गटामध्ये कार्यकर्ता व पदाधिकाऱ्यांना एक नवीन उभारी मिळून वैचारिक पातळीवरचे मजबूत संघटन प्राप्त झाले आहे आणि पक्षात अनेक जाती धर्मातील युवा, तरुण व ज्येष्ठ सामील होत आहेत. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा दबदबा वाढताना दिसत आहे आणि रिपब्लिकन पक्षात हजारोच्या संख्येने लोक जोडले जात आहेत. कारण आज या पदग्रहण सोहळ्यात मालेगाव शहरातील नाव गाजलेले व्यक्ती शेख असलम शेख इस्माईल असलम बाबा यांना अल्पसंख्याक मुस्लिम आघाडी युवा जिल्हाध्यक्षपदी व तसेच जुने पॅन्थर सुरेश पुंजाराम साळवे यांची तालुका सहसंघटकपदी व अनेक दशकांपासून रिपब्लिकन चळवळीत अग्रेसर असणारे मराठा बांधव रतिलाल पवार यांची तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली व इस्तेकार अहमद मोहम्मद मुस्तफा उर्फ बबलू यांची अल्पसंख्याक मुस्लिम आघाडी युवा तालुका अध्यक्षपदी तसेच इमरान खान अनवर खान यांची युवा शहर अध्यक्ष अल्पसंख्याक मुस्लिम आघाडीपदी तसेच शेख अनिस शेख चांद यांची अल्पसंख्याक मुस्लिम आघाडी युवा जिल्हा कार्याध्यक्ष आणि युवा कार्यकर्ता सचिन सुभाष गायकवाड यांची मालेगाव युवा शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. सदर सर्व नियुक्त्या रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते वाल्मिकराव सोनवणे, माजी नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष भारतजी चव्हाण, युवा जिल्हा अध्यक्ष सुशील भीमराव उशिरे, मालेगाव महानगर प्रमुख विकास दादा केदारे, युवा नेते बापूजी चव्हाण, युवा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख आकाश निकम, जिल्हा नेते सुभाष हिवरे, देवा बिराडे, जागन हिनलोर आदी पदाधिकारीच्या उपस्थितीत हा पदग्रहण समारंभ पार पडला. तसेच यावेळी जावेद, बबलू, असलम बाबा यांच्यासोबत अनेक मुस्लिम युवा तरुण बांधवांनी शेकडोच्या संख्येने पक्ष प्रवेश केला. दरम्यान या पक्ष प्रवेश समारंभाने संपूर्ण परिसर रिपब्लिकन पक्षाच्या व आठवले साहेबांच्या आणि लोंढे साहेबांच्या घोषणांनी दणाणून गेला होता. यावेळी समारंभाच्या कार्यक्रमाला सुरुवात होण्याअगोदर आजच्याच दिवशी अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव साली घाटकोपर येथे झालेल्या गोळीबारात हुतात्मा होऊन बलिदान पावलेल्या भीमसैनिकांना आदरांजली वाहून व अभिवादन करून समारंभाला सुरुवात करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर विश्वरत्न परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून व अभिवादन करून फटाक्याच्या आतिषबाजी करत गगनभेदी घोषणा देण्यात येत होत्या.
असो का राजकीय पक्ष असो का सामाजिक चळवळ असो, त्याला आपण दाखवून देण्यात आल्यानंतरच पक्षाला
होगा कैसा? मालेगांव शहर में जो दलित मुस्लिम माइनॉरिटीज लोगों में जो अत्याचार होता है, वो अत्याचार छुड़ाने
कुठेतरी जी उभारी म्हणतात शंभर टक्के ती भेटेल असं मला तरी वाटतं. प्रत्येक वाडा वाडात जाणे, मालेगाव शहरातील आपले जे वार्ड आहेत दलित, आदिवासी, मागासवर्गीय, प्रत्येक वाडा वाडात जाणे, सगळ्यांना विश्वासात घेणे, सगळ्या जाती धर्मातील कार्यकर्त्यांना जवळ घेणे, मालेगाव तालुक्यात आपले जे छोटे छोटे खेडोपाडी जे एकशे पाच एकशे दहा आपले जे खेडे
आलेला आहे. दोन मिनिटं शांत राहा, दोन मिनिटं शांत राहा. महिन्या दोन महिन्यापासून तो माझ्या संपर्कात आलेला अतिशय होत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माननीय रामदासजी आठवले साहेबांचा, माननीय प्रकाशजी लोंढे साहेबांचा, भारतजी मसे साहेबांचा, सुशील भाऊ उशिरे साहेबां.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आठवले साहेब आगे बढ़ो, लोंढे साहेब आगे बढ़ो, मजदे साहेब आगे बढ़ो, भारत चव्हाण आगे बढ़ो, सुशील भाऊ आगे बढ़ो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, खासदार रामदासजी आठवले साहेबांचा, नाशिक जिल्ह्याची बुलंद तोफ प्रकाश लोंढे साहेबांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. रिपब्लिकन पार्टीने जो झंझावात सुरू केलेला आहे, आपल्या आरपीआयच्या खऱ्या चळवळीला मालेगाव शहरातून जी सुरुवात होत आहे, रोज रोज दिवसेंदिवस प्रत्येक समाजाचा माणूस, प्रत्येक एरियाचा माणूस, आपल्या काही भाऊंना मराठी समजत नाही, त्याच्यामुळे हिंदीत बोलतो. और और इलाके से बहुत मेरे भाई लोग, मेरे दोस्त लोग, हमारे सबके लगते जिगर खासदार रामदास जी आठवले का आठवले साहब का नेतृत्व स्वीकार कर हमारे जिले की बुलंद तोप उत्तर महाराष्ट्र के अध्यक्ष प्रकाश लोंढे साहब, प्रकाश जी लोंढे साहब साहब के नेतृत्व में और मालेगांव शहर में हम सभी लोग जो जो बैठे इनके साथ जुड़ने के लिए जो नौजवान, जो शहर का, इस मालेगांव का।
Audio Jungle.